मंडळी, IPLच्या 2013च्या सीझनला झालेली पुण्याविरुद्ध बेंगलोरची मॅच IPLच्या इतिहासात न विसरता येणारी मॅच होती. क्रिस गेल नावाचं एकटं वादळ तेव्हा गहुंजेच्या स्टेडियमवर घोंगावलं होतं. स्वतः गेलनं 175 धावा कुटल्या होत्या, तर बेंगलोरला त्यानं 263वर नेऊन ठेवलं होतं. अगदी तसंच वादळ किंवा सुनामी म्हणा काल हैदराबादला धडकली होती आणि मुंबईला बड बड बडवीत होती. ट्रॅव्हिस हेड, अभिषेक शर्मा आणि हेनरी क्लॅसेन नावाची हैदराबादी सुनामी, त्यात मुंबईकडून पण तेवढ्याच ताकदीची सुनामी प्रेक्षकांसाठी मेजवानी ठरली. IPLच्या इतिहासात किंबहुना T20 क्रिकेटमध्ये वन टाच झालेल्या अशा मॅचचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करूया, पण त्याआधी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. IPLचा हा हंगाम ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत आल्यामुळं तशी लय म्हणावी तशी त्याची हाईप झाली नाही. त्यात मुंबईचं म्हणायला गेला तर रोहित वस्तादला डावलून हार्दिक पांड्याला नवा कर्णधार म्हणून मुंबईच्या बोकांडी बसवल्यानं अर्ध मुंबई फॅन पांड्याच्या कांड्या काढतंय. त्यात सीझनचा पहिला सामना अपेक्षेप्रमाणे देवाला दिल्यावर मुंबईची पुढची वाटचाल कशी होईल याची उत्सुकता लागली होती. पण मॅच लागली हैदराबाद विरुद्ध आणि प्रेक्षकांच्या नजरा ग्राउंडवर न लागता बाउंड्री लाईनला नाहीतर स्टँडला लागल्या, कारण दोन्ही बी टीमा असल्या खतऱ्या खेळल्यात की काय सांगता. सिक्सरवर सिक्सर पडत असताना हात वर करून अंपायरचे अक्षरशः खांदे दुखायला लागले. त्याचं झालं असं की टॉस जिंकून मुंबईनं बॉलिंग घेतली आणि बॅटिंगसाठी आलेल्या हैदराबादनं त्यांची घेतली. हैदराबादकडून एकटा मयांक अगरवाल वगळता प्रत्येकानं 150 आणि 250च्या स्ट्राईक रेटने मुंबईला चोप दिला. पहिल्या 10 ओव्हरमध्ये पहिल्यांदा हैदराबादनं 125 धावा कुटल्यात आणि 20 ओव्हर खेळून काढताना तब्बल 277 धावा आपल्या खात्यात त्यांनी जमा केल्यात. नाही म्हणजे एखाद्या वन डे मॅचची ही धावसंख्या असणं अपेक्षित आहे, पण cricket हा मुळातच अनिश्चिततेचा गेम आहे. मग काय मुंबई बी कमी नाही हो. रोहित वस्तादसारखा खमक्या हिटमन साथीला असताना मुंबईनं पण तुफान सुरुवात केली. पण खेळ म्हटलं की एकाला हारावं लागणार आणि एकाला जिंकावं लागणार. पण 277च्या बलाढ्य धावसंख्येला मुंबईनं पण कडवी झुंज दिली आणि 20 ओव्हर 246 पर्यंत मजल मारली. मग असल्या मॅचेस जेव्हा जेव्हा होतात तेव्हा तेव्हा हारण्या जिंकण्याच्या गोष्टी बाजूला जातात आणि प्रेक्षकांचं मनोरंजन महत्त्वाचं ठरतं. म्हणजे नाही म्हणायला या सामन्यात IPLची सर्वात उच्चांकी धावसंख्या बनली 277. सामन्यात एकूण 69 चौकार तर तब्बल 38 षटकार खेचले गेले. पुरुषांच्या T20 सामन्याचे हे सर्वात जास्त षटकार आहेत बरं का. T20 खेळताना दोन्ही संघाच्या मिळून या सामन्यात तब्बल 523 धावा काढल्या गेल्या, ज्या IPL आणि T20 प्रकारात सर्वोच्च आहेत. मुंबईनं पण कडवी झुंज देताना दुसरी इनिंग खेळतानाची सर्वोच्च धावसंख्या झळकावली. निवडणुकांचा हा खेळ आत्ता कुठं रंगात येत असताना IPLनं आपले रंग दाखवायला सुरुवात केले. पाहूया पुढं काय होतंय ते. तोपर्यंत तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कालची मॅच कशी वाटली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर पण नक्की करा आणि खेळाबद्दलच्या अशाच भन्नाट माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. विषय खोल, पृथ्वी गोल.